त्यामुळे आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये पहिलं पाणी दिल्यानंतर 18व्या दिवशी चांगलं आंतरप्रवाही बुरशीनाशक, मग त्यामध्ये रोको 1 लिटर पाण्यासाठी 1.25 ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्यामध्ये Penta Power National Chemical Industries कंपनीचा आहे, NCI कंपनीचा आहे, जी काही बँगलोर बेस्ड कंपनी आहे, तर तिचं पेंटा पॉवर ज्यामध्ये चिलिटेड फॉर्ममध्ये बोरॉन आणि कॅल्शियम हे एकत्रित त्या ठिकाणी त्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहे. अतिशय चांगले रिझल्ट जे की मी हस्तबहाराच्या बागांवरती ट्रायल घेतल्या, अतिशय चांगले रिझल्ट त्याचे मला बघायला मिळाले. आणि एकमेव अशी कंपनी आहे की जिचं बोरॉन आणि कॅल्शियम दोघं चिलिटेड फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. आता मार्केटमध्ये बरेच प्रोडक्ट मिळतात पण बोरॉन ही चिलिटेड फॉर्ममध्ये आपल्याला भेटत नाही. तर या पेंटा पॉवर यामध्ये बोरॉन ही चिलिटेड फॉर्ममध्ये आहे आणि चिलिटेड फॉर्ममध्ये कॅल्शियम देखील आहे. तरी पहिली फवारणी आपल्याला पहिलं पाणी दिल्यानंतर 18व्या दिवशी घ्यायची आहे. रोको 1 लिटर पाण्यासाठी 1.25 ग्रॅमने आणि पेंटा पॉवर हे 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला 1 ग्रॅमने फवारणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती घ्यायची आहे. त्यानंतर ही पहिली फवारणी झाल्यानंतर जसं आपल्या गणितानुसार 7व्या दिवशी आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर 7व्या दिवशी आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये काय घ्यायचं आहे तर 0 40 37 0 40 37 धनश्री ॲग्रो कंपनीचं, ज्यामध्ये 40% फॉस्फरस आहे आणि 37% पोटॅश आहे. तर 0 40 37 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला 3 ग्रॅम घ्यायचं आहे. पोटॅशियम मॉलिब्डेट हे 1 लिटर पाण्याला 0.25 ग्रॅम घ्यायचं आहे. हस्तबहारामध्ये मी 0.50 ग्रॅमने सांगितलं, म्हणजे अर्धा ग्रॅमने सांगितलेलं होतं. आंबे बहारामध्ये आपल्याला तेवढी गरज नाहीये, त्यामुळे आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेट हे 1 लिटर पाण्याला 0.25 ग्रॅमने आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये अनारदाना हे 2.5 मिलीने, फसल किंग कंपनीचा अनारदाना हे 2.5 मिलीने आपल्याला या दुसऱ्या फवारणीमध्ये पहिलं पाणी दिल्यानंतर 25व्या दिवशी आपल्याला घ्यायचं आहे. हे जसं मी पितांबर सरांना म्हटलो की आपण किंवा सगळ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना म्हटलो आपण का फवारणी करतोय त्याचं मागचं कारण आपल्याला समजून घ्यायचंय. पहिल्या फवारणीचं मी कारण सांगितलंय तुम्हाला, चौकी आपली तयार होणारे सर्कोस्पोरा बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला रोको बुरशीनाशक घ्यायचा आहे आणि चौकी चांगली निघावी, पानांची क्वालिटी चांगली राहावी यासाठी आपल्याला चिलिटेड फॉर्म मधलं बोरॉन आणि कॅल्शियम घ्यायचं आहे, जे की पेंटा पॉवर मध्ये येतं, ते 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम घ्यायचं आहे. NCI कंपनीचं आहे, नॅशनल केमिकल इंडस्ट्रीज बँगलोर या कंपनीचं ते प्रोडक्ट आहे. नंतर दुसरी फवारणी आपल्या गणितानुसार 7व्या दिवशी आपल्याला घ्यायची आहे. 18व्या दिवशी पहिली फवारणी झाल्यानंतर 25व्या दिवशी पहिलं पाणी दिल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला 0 40 37 पोटॅशियम मॉलिब्डेट आणि अनारदाना याची फवारणी घ्यायची. तरी फवारणी का घ्यायची आहे? ज्यावेळेस आपल्याला गुंज निघत असते, मादीकळी निघत असते, तर त्या अवस्थेमध्ये आपल्या डाळिंब झाडाला सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात मेजर न्यूट्रिएंटची गरज असते, तर ती म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅश. तर ती फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता आपल्याला 0 40 37 या ग्रेडमधून भरून निघणार आहे. जे की वॉटरशूट निघत असेल काही प्रमाणात, वॉटरशूट थांबवण्यासाठी आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेट आणि नत्राचं पचन करण्यासाठी आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेट त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि अनारदाना हे आपल्याला आपल्या काडीमध्ये गर्भधारणा करून जी काही मादीकळी निघत असेल तर ती मादीकळी काढण्यासाठी आणि चांगल्या क्वालिटीची मादीकळी काढण्यासाठी.